मसुचीवाडी येथील शिक्षकांच्या डोळ्यात तरळले अश्रू. या अवलियाच्या उपक्रमाने शिक्षक दिन ठरला अविस्मरणीय. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या कौतुकाचा एक विशेष दिवस आणि एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील त्यांच्या विशेष योगदानाबद्दल किंवा सामान्यतः समुदायामध्ये त्यांचा सन्मान करण्यासाठी उत्सवच असू शकतो. भारतात शिक्षक दिन साजरा करण्याची कल्पना सर्वांच्या मनात रुजली आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट पासून शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक म्हणजे अशी व्यक्ती जी ज्ञान, कौशल्ये, मूल्ये किंवा क्षमता शिकवून इतरांना मदत करते. ते औपचारिक आणि अनौपचारिक पद्धतीने शिक्षण देतात, विद्यार्थ्यांना शिकण्यास मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या सामाजिक व भावनिक विकासात मदत करतात. शिक्षकांचे काम केवळ शिकवणे नसून ते विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे आणि जबाबदार नागरिक बनवणारे एक महत्त्वाचे पद आहे. शिक्षकांना सेवा देत असताना काही प्रमुख कार्य व भूमिका साकाराव्या लागतात. त्यामध्ये विद्यार्थ्यांना विविध विषयांचे ज्ञान देणे, विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आणि नवीन कौशल्ये आत्मसात करण्याची क्षमता वाढवणे, विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवणे आणि त्यांच्या जीवनातील निर्णय घेण्यासाठी मदत करणे, विद्यार्थ्यांमध्ये आदर, सहानुभूती आणि चांगली मूल्ये रुजवणे, जेणेकरून ते जबाबदार नागरिक बनू शकतील, विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरित करणे. शिक्षक हे सर्व करत असताना एवढेच लक्षात येते की शिक्षक हा केवळ एक व्यावसायिक नसून तो विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक मार्गदर्शक, मित्र आणि प्रेरणास्त्रोत असतो. शिक्षकाच्या या कार्याने प्रेरित होऊन मसुचीवाडी येथील दादासो कदम यांच्या उपक्रमाने शिक्षक दिन अविस्मरणीय ठरला. दादासो कदम यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधत मसुचीवाडी गावातील ज्यांनी शिक्षण क्षेत्रात शिक्षक म्हणून योगदान दिले आहे अशा आजी माजी सर्व शिक्षकांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यामध्ये काही शिक्षक असे होते की ते सेवामुक्त होऊन तीस ते चाळीस वर्षे झाली. आज त्यांना भेटून दादासो कदम यांनी शुभेच्छा दिल्या. नंतर अक्षरशः काही शिक्षकांच्या डोळ्यात पाणी उभा राहिले. गावातील त्यांच्या या उपक्रमाने आजही गुरुविषयी असणारी आत्मीयता वृद्धिंगत करण्याचे काम केले आहे. जवळपास मसुचीवाडी गावातील पस्तीस ते चाळीस शिक्षकांना त्यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. यावरूनच आजच्या पिढीने दादासो कदम यांच्याकडून शिक्षकांविषयी असलेली आदरभावना, आत्मीयता या गोष्टी आत्मसात केल्या तर यशाचे शिखरे सर करण्यास कधीच अडचण येणार नाही, हे मात्र नक्की.